नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
रामचंद्र दशरथ अंबाचे, राहणार वडगाव, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं बरं, आता हा तुमचा गोठा आहे, तर किती जनावर आहेत सगळी बारीक मोठी म्हणून?
ला लहान मोठी सतरा आहेत.
सतरा आहे ती.
हं.
बरं, तर आता तुम्ही मिल्क चार्जर किती वर्ष झालं वापरताय?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं वापरताय तुम्ही.
हां, वापर.
बरं, तर कसा काय रिझल्ट काय वाटते तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे.
बरं, स
दो दोन दिवस नसलं पावडर की ती चार लिटरनं रिवज येते गाय.
रिवर्स येते.
हां,
बर
गाभण वेळची वेळ राहत्यात, दगडी होत नाही,
बर
दगडी होत नाही.
आजारी कधी पडत नाहीत.
बर
हा,
मग
तुम्ही अनुभव सांगत होता की आजारी पडल्यानंतर तुम्ही डॉक्टरांच्या ट्रीटमेंट सोबत काहीतरी वाढवून देत होता, त्याचा रिझल्ट कसा काय भेटायला तुम्हाला?
म्हणजे त्याच्या अंगावर काळं जात होतं गाईच्या गाईच्या हो का, हीच आहे
बर, गायच्या कुठल्या कुठली गाय यात? हीच आहे का?
हं.
हीच आहे ही जे काळं मिट्ट जात होतं, लाल सोडून काळं जात होतं.
बरं, हिच्या अंगावर काय? हा बर बर हा,
मी डबल पावडर चारली ना तर जाग्यावर
म्हणजे आधी किती प्रमाण देत होता?
अगोदर एक एक देत होती,
अं, पन्नास पन्नास ग्रॅम
एक एक म्हणजे किती?
पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास ग्रॅम,
पन्नास ग्राम.
एक टोप पण. हा,
बर बर, मग काय
परत शंभर शंभर मिली,
हा,
एकदम खट्ट झाले.
बदल जाणवला? खट्ट झाली
हो,
हां,
म्हणजे डॉक्टरचे.
डॉक्टर बोलवला नाही.
डॉक्टर बोलवितच नाही.
बर,
आणि डिसेंटर लागली ना गायांना की डबल वापरलं की जाग्या जाग्या पॅक, कायची अडचण.
हा, जाग्यावर येतोय, काहीच अडचण येत नाही. बर बर, ही मिलच्या हा, म्हणजे आता वर्ष झालं तेच सुरू आहे,
आम्ही पाक डॉक्टर बंद केलाय, फक्त सिमेंट देणे आणि गाय तपासणे, अजिबात नाही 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 अजिबात.
अजिबात.
म्हणजे तेवढीच प्रोसेस फक्त चालू आहे.
तेवढीच प्रोसेस चालू आहे आमची,
आणि
मग तुम्हाला काय अडचण आली का कुठल्या जनावरांना का?
कुठलीच अडचण आली नाही मला.
बर
दगडी झाली नाही असल्या रेंद्यात बांधलं तरी सगळं
गाभण वेळेवर राहतेत.
बर,
हा,
सगळं सगळं.
एकदम
आणि पहिल्या डॉक्टरांचा खर्च आणि आताचा खर्च तुम्हाला अशी काय तुलना वाटते का?
तुलना उलटी ही पावडर फायद्यात आहे.
हा,
फायद्यात आहे.
हा, डब्बल डॉक्टर नेत होतं पैसे, हो डब्बल
होय, म्हणजे तुमचा पन्नास टक्के खर्च इथंच कमी झाला.
कमी झाला इथंच.
कमी ना.
बर,
हीच आम्हाला परवडते बघा पावडर,
बरोबर.
आणि
आणि आता मग
लय फायदा.
पावडरपासून गया वाढल्या ना, वीस लिटरची गाय बावीस लिटर, तेवीस लिटर सांगते.
म्हणजे तुमचं तीन तीन लिटर दूध वाढलं
पंचवीस लिटर पत्र जाते, वाढलं एका गाईला, हो
वाढलं.
वाढलं पण
दीड दीड लिटर एका एका टायमाला बचत झाली, बचत झाली, वाढ पण झाली,
एका गायला, म्हणजे खर्चाच्या ह्याच्यात तुमचं बचत झाली आणि वाढ पण झाली आणि डॉक्टरचा खर्च वाचला.
दुधात वाढ झाली.
लय वाचला.
बर, वैरणीचं याचं काय अडचण म्हणजे खायला?
काय नाही, आमच्या घरचं असते त्यामुळे आम्हाला काय विषय
आणि
आम्हाला काय विषय.
आणि तुम्हाला अशी काय वेगळं पण जाणवलं चकाकी गायसनी आली
एक खताचा अजिबात वास येत नाही.
ही वास येत नाही शेणाचा, अजिबात येत नाही.
वास येत नाही. हा
इथं
शेणाचा.
हां, ते
जेवण करत बसलं ना तरी अजिबात वास येत नाही.
हा बर.
आता ही शेण पडलेलं किती दिवसाचं कच्चं शेण आहे काय?
शी महिन्याच आहे की आता
ते महिना झाले कच्च शेण
महिन्याचं एक कच्चं शेण आहे पडलेलं.
कच्च शेण आहे.
आहे,
हा.
हो, महिना अजिबात येत नाही.
म्हणजे वास बीस कसलं काय नाही. बरं, माशा
तिथं माशी सुद्धा होत नाही, चिलट होत नाही, डास होत नाही. शी
डास होत नाही.
बरं, आता आपल्या भागात एवढा पाऊस आणि किचकिच चालू होती, तुम्हाला त्याचा माशीचा प्रादुर्भाव किंवा अस्वच्छता, वास असं काय दुर्गंध जाणवलं का?
पण फायदा आहे. हो, वासच नाही, काहीच नाही, काय नाही. अक्षी घरात बसल्यावानी स्वच्छ स्वच्छ.
नाही जाणवलं. म्हणजे एकदम असं स्वच्छ. मला पण वाटलं आता हे मुक्त गोटा म्हणजे जरा गोट्यात किचकिच राहते, गाया भरलेल्या राहते त्या, असं काय जाणवून नाही आलं ना.
नाही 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 नाही, अजिबात नाही. मी सहा सहा महिने धुत नाही, पण पहिली चार चार दिवसाला धुवून दमायची.
होय.
आता ही मला सुख लागले,
<laughs>
बर
बाकी काय नाही.
बर बर बर.
बर. ह्याचा म्हणजे तुम्हाला माहिती कुठली भेटली मिल्क चार्जरची?
माहिती मिटली आम्हाला ही ओंबाशे
होय. बर.
साहेबापासून.
मग तुम्हाला काय मिल्क चार्जर कसं काय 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 ना कसं महाग वाटतं?
नाही माग, लोकांना माग वाटतं पण मला नाही वाटत, कारण का तरी फायदा आहे ना.
हा.
डॉक्टर बंद झाला, दूध वाढलं,
हा, म्हणजे तुमचा खर्चाची बचत झाली.
झाले
बरोबर आहे. ह्याच्यामुळे सगळ्या गोष्टीची ह्याच्यापेक्षा जास्त.
आणि आपल्या आपल्या डोक्याचा त्रास कमी झाला.
बर.
आजारी असले की जेवण कमी जातं आम्हाला.
बरोबर आहे.
गई आजारी लाखाची गई म्हणजे काय सोपं आहे का?
लाखाची, हो, बरोबर आहे.
मग शेतकरी आहे मी, मग तेवढं सुख आहे.
हो, मानसिकता तुमची सगळ्यांचीच ही होती आजारी.
मग होच की.
आता कसं वाटतंय मग मिल्क चार्जर?
आता फ्रेश वाटतंय बघा.
मिल्क चार्जर चालू.
हा, हो.
दूध दूध बीत घरी खाता का?
नाही तेवढे त्या तांबड्या गाईचं खाते.
काय रिझल्ट दुधात?
गुळमाट गोडी वाटते त्या दुधाला, या
गोडी पण वाढली.
दुधाला.
पावडर पावडरमुळं
हा.
बरं बरं. अजून आणि सायबी
त्या गाईची. साहेबी मस्त ती तो पण छान होते.
तूप किती निघतं तरी?
तरी निघते की रोज निघते एक थोडं पन्नास मिली काढते मी, लई काढत नाही.
हा, बरं बरं.
दूध वापराय आम्हाला लागते चार लिटर एका टायमाला.
म्हणजे तुमचं दूध पण चांगलं, गोडी पण वाढली.
पण वाढते तोप लोणी भरपूर होते त्या गाईचं असे.
बरं बरं. तुमच्या आता बघितलं तर दहिवडी भागात सर्वात जास्त म्हणजे गुरांचं क्षेत्र जास्त आहे. काय गोठा, काय सांगताल शेतकऱ्यांना?
मग आता चांगलं आहे उलट, ही
हम्म
वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे.
हम्म.
आणि त्रास कमी झाला ना ही पावडर वापरल्यामुळं, त्रास लई कमी झाला, डॉक्टरचा
बर.
अहो, डॉक्टर कमी झाला
त्रास कमी झाला, गाभण वेळचे वेळ राहते या.
हम्म.
बर.
मग आणि काय फायदा पाहिजे आपल्याला?
हा, तुमचं कसं दूध फॅटवर जातं का कसं?
फॅट लागती भरपूर,
फॅटवर.
तुम्हाला फॅटवर दर आहे का कसा आहे?
फॅटवर आहे.
पहिलं अं, चारायच्या आधी अं, किती लागायची आणि चारल्यानंतर?
कमी चालत होती, कमी चालत होती ती दोन पाच लागायची, पावडर नव्हती तेव्हा.
बर.
हा,
हा.
आता चार चार वर चालले.
बर,
चार चार वर चाल.
हो हो, फॅट हो
चार चार वर गेली गायची फॅट.
हां,
अहो, शक्य नाही करणार कोण असं तुम्ही लबाड बोलताय म्हणणार.
हो, शक्य नाही. नाही नाही लबाड बोलत.
चार
चार चार वर झाली फॅट.
चार चार गाई.
फॅट चार असले ना आम्हाला बत्तीस रुपये तेहतीस रुपये जाते,
चार दोन तीन नऊ चारच्या वरनं चालते.
आता तुम्हाला दर काय आहे?
बर.
आ-
बत्तीस तेहतीस चार चार ला.
होय.
आता तुम्हाला बत्तीस रुपये दर आहे.
हो हो, बत्तीस
आणि
आता
तेहतीस.
पहिला किती वेळ?
आपल्या भागात तीस रुपये दर वाढतात.
पहिला अठ्ठावीस रुपये होता, अठ्ठावीस, पंचवीस, सव्वीस
अठ्ठावीस रुपये होता.
हा.
बरोबर.
एवढंच द्यायची. फॅटमुळं आता वाढले ना,
म्हणजे तुमचं पाच चार ते पाच रुपये दर वाढला फॅटला, पावडरमुळे लिटरला.
वाढला फॅटला पावडरमुळं. पावडर
पावडरीचा खर्च तुमचा त्या दरात निघून गेला.
सगळा सगळा निघतोय, लगेच निघतोय,
हा.
म्हणजे पाच रुपये लिटरला तुम्हाला जास्त रेट भेटतोय.
जास्त रेट भेटतो.
बरं, डॉक्टर कमी झाला, सगळं आजार इथे कमी झाला, म्हणजे चांगलं.
हो. आणि गाभण वेळच्या वेळ राहतंय व एवढं महत्वाचं आहे.
हा, महत्वाचं आहे.
उलट सहा सहा महिन्याची मी दिलं तर गाभण राहत नव्हतं.
हो, बरोबर आहे.
बरं,
असं होतं ना, गया बुडीत भांडवल, दूध वाढतंय,
फॅट वाढून दूध वाढतंय.
हा, म्हणजे तुमचा डबल फरक आहे.
दूध वाढतं.
डबल फरक.
बरं, म्हणजे
ही फायद्याची आहे हो गोष्ट, फायदा आहे.
म्हणजे बाकीच्या ह्याच्यात तुमचा खर्च वाचला.
वाचला डॉक्टर वाचला, हा टेन्शन नाही,
हा, त्यामुळे तुम्ही प्लस मध्ये गेला, टेन्शन नाही. हा,
आवाजला म्हणजे पावडर येतनं डॉक्टर बसला, दूध वाढलं, फायद्याचं झालं,
दूध बरोबर फायदा झाला.
फॅट वाढली.
फॅट
फॅट वाढली
फॅट वाढ
वाढले ही लय फायद्याची. पण ती डॉक्टर सुद्धा एवढ्यात भागत नव्हता.
आणि दुधाचा दर पण वाढला.
नव्हता बघत.
नव्हता बा.
होत.
हा,
पहिलं किती रुपये लागा डॉक्टर?
अव
त्याच्यात आहे तोंडात निघल तीच दर.
शी ही काळं अंगावर जात होतं का नाही,
हा हा.
हा हा,
तर दीड हजार गेलं बिल डॉक्टरने एका दिवसात.
डॉक्टरनी. होय,
आणि
हम्म.
दीड हजार गेलं.
हो
बर,
आणि ते फरक तुम्हाला किती खर्चात झाला?
नाही, आठ दिवस ती चालूच होतं ट्रीटमेंट, तरी ती काळं कमी आलं नव्हतं.
हा, बर.
बर.
आणि तो किती दिवस किती ह्याच्यात मिरच्या त्याच्यात कमी झाला?
हे दोन दिवसात मी कमी केला, दोन दिवसात कमी केला,
दोन दिवसात. मग दोन वेळेस
दोनशे ग्रॅम मध्ये तुम्हाला तेवढा फरक जाणवला.
दोनशे झाला,
म्हणजे तुमचं अर्धा किलो गेला असं.
अर्धा किलो गेलं, जाईन अर्धा किलो गेलं बरं.
मग दीडशे रुपये जास्त का मला सांगा
डॉक्टरला दीड हजार कुठनं घालायचं,
दीड हजार जास्त, म्हणजे खर्च तुमचा दीडशे रुपयाचाच झाला मिरच्या
दीड हजार जास्त?
झाला.
त्याच्यात, आणि तुम्ही डॉक्टरला दीड हजार दिले.
हा, दीड हजार दिलं मागल्या पावटी.
बरं, म्हणजे किती आता म्हणजे
होच की फायदा आहे हो, तसं फायदाच आहे, सगळा फायदा आहे या पावडर,
फायदा.
बरं
शेण
बरं
शेणाला काय तुम्हाला म्हणजे शेणखत तुम्ही अं, जे रानाला टाकता आता
एक नंबर फायदा. ती भरघोसच पीक येते.
येतोय
हो हो, छान
बरोबर शेत आहे.
काय
येते पीक,
आता या वर्षी
आणि पहिल्या शेणखत ज- जे टाकत होता त्या शेतात म्हणजे शेणखताला काय फरक तुम्हाला जाणवतोय का?
नरम येते. होय, शेतला शेणखत टाकल्यानं
आता ही पण आता
हा.
पीक चांगलं दंडलाप येते.
दंडला येतोय.
धंदा येतोय.
हो,
बरं,
आणि पहिलं शेणखत होतं त्यानं काय काय होतं?
नरम नरम येतो, नरम येते, फरक पडला.
नरम येत होतं. एवढा फरक तुम्हाला म्हणजे शेणखतात सुद्धा जाणवायला
होयच की
म्हणजे
लागला.
जाणवलं, फायदा आहे, फायदा आहे.
सगळ्या गोष्टीत तुम्हाला फायदा आहे आता.
आम्हाला ती पाहिजेच आता असं वाटतंय.
हा हा हा,
<laughs>
वांग्याला तेच वापरलंय ना.
एक दिवस सुट्टी नाही,
एक दिवस सुद्धा
नको वाटतंय, ती पाहिजेच पाहिजेच.
मिल्क चार्जर पाहिजे.
एक दिवस सुद्धा कमी पडलं तरी मला चालत नाही.
पाहिजे.
बरोबर.
हो तर मग काय म्हणते, चहा प्यायची नाही एक टाइम,
हा.
हा,
साखर कमी आणायची, परत ती पावडर आणायची,
पावडर
पावडर
हा
आणायची.
आणायची.
आणायचीच, एवढंच पाहिजे फायदा.
बरोबर आहे.
अहो त्यातच फायदा आहे सगळा आपला.
हो, बरोबर.
मग असं नाही चालत, दोन दिवस चालायचं आणि चार दिवस नाही चालायचं, ही नाही चालणार.
सगळ्या गोष्टीची बचत होती तुमची. बरं बरोबर. चालतंय, खूप छान माहिती सांगितली तुम्हाला.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता काय करायचं?